अरे मला जाम भूक लागली.
अरे चल ना, मग आता नाश्ता मी देतो.
अरे मग ऋषी दादाला पण फोन कर, त्याला पण घेऊन जाऊया.
हा ठीक आहे.
अरे साहिल, सोडतो नाश्ता. हा काय फोन वापरतोय? चल नवीन फोन घ्यायला जावे नाश्त्याच्या पैशात. अरे काय नाश्त्याला दररोज पन्नास साठ रुपये घालवतोसच ना, त्यापेक्षा मग इथं भर, नवीन मोबाईल तरी येईल चांगला.
खरंच?
अरे राजादा, हा बघ, हा फोन बघ काय वापरतोय. याला जरा स्वस्तात मस्त ई एम I वाला एक फोन दाखव ना.
रोजचे पन्नास रुपये भर, विवोचा व्ही फिफ्टी घे. रोजचे साठ रुपये भर, विवोचा व्ही सिक्स्टी घे. आणि आयफोन तुला पाहिजे असेल तर रोजचे ऐंशी रुपये भर. दसरा दिवाळी निमित्त यामधील कोणत्याही कंपनीचा स्मार्टफोन घे, एक पे पंधरा ऑफरचा तू लाभ मिळव.
अरे हा पण चालू आहे, मग ह्याचं काय करू?
अरे घाबरतोस कशाला? बायबॅकला तुला चांगली किंमत देतो मी याला.
त्याचप्रमाणे दहा टक्के जीएसटी कमी झाल्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूवरती भरघोस डिस्काउंट सुद्धा चालू आहे. स्मार्ट टीव्ही बत्तीस इंची आठ हजार नऊशे नव्याण्णव आणि चाळीस इंची बारा हजार नऊशे नव्याण्णव. त्याचप्रमाणे सिंगल डोअर फ्रीज दहा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आणि डबल डोअर फ्रीज वीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. त्याला मोबाईल स्वस्त भेटला म्हणून मी पण घेतला. आता माझं पण उद्यापासून नाश्त्याचं कमी झालं.
अरे बरं झालंय, तुझं पोट कमी होईल आता. चला.